इकडे बारामतीमध्ये बसस्थानकामध्ये चार जणांकडून एका व्यक्तीस लुटण्यात आलं आहे. त्या व्यक्तीकडून त्यांनी मारहाण करून जवळपास 4000 रुपयाची रक्कम काढून घेतल्याचा प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणात चार आरोपींना बारामती शहर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. संबंधित प्रकरणात एक आरोपी सराईत असल्याचं देखील समजते.
दिनांक 9 जुलै 2025 रोजी बारामती बसस्टँड येथे तक्रारदार नामे अमृत सुभाष नेटके, राहणार जामदार रोड, हे बसस्टँडमध्ये वॉशरूमसाठी गेले असता त्यांना सदर वॉशरूमच्या बाहेर पाच इसमांनी अडवून त्यांना जबर मारहाण करून त्यांच्या खिशातील 4000 रुपये, एक चांदीची अंगठी आणि टायटन कंपनीचं घड्याळ असा ऐवज जबरीने चोरला. सदर गुन्ह्यामध्ये एकूण चार आरोपी यांना निष्पन्न करण्यात आले आहे. त्याच्यामध्ये अभिजित ढावरे, शक्ती मिसाळ हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. तसेच यश लोखंडे आणि हर्षद खरात हे देखील आरोपी त्याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आहेत. एक ज्युएनाल आरोपी आहे, त्याच्याबद्दल चौकशी चालू आहे. सदर चारही आरोपी यांना अटक करण्यात आलं होतं. माननीय न्यायालयासमोर हजर केलं. माननीय न्यायालयाने त्यांचा 4 दिवसाचा PCR दिला. सध्या त्यांना येरवडा जेलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. गुन्हा भादवी कलम 395 दरोड्याच्या कलमानुसार दाखल झालेला आहे. नवीन BNS कलम 310(2) अन्वये सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.